नमस्कार, मी सचिन मोरे. आत्ता आपण तळेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आता आपण आलो आहोत आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं तर काही नागरिक या ठिकाणी दिसतात आहे. आणि नेमका विषय काय आहे हा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की मावळ तालुक्यामध्ये तळेगाव दाभाडे जर म्हटलं तर या तळेगाव दाभाडे शहराला राजकीय वारसा लाभलेला आहे आणि याच भूमीतून, या तळेगावच्या भूमीतून अनेक समाजसेवक या ठिकाणी प्रगती करताना आपल्याला पाहायला मिळते आणि चांगल्या हुद्द्यावरती जाऊन ते समाजसेवा करत असताना आपल्याला पाहायला मिळते. अशातच या ठिकाणी काही एक समाजसेवक आहेत सुहास भाऊ गरुड यांच्याकडे आत्ता आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या घराच्या पाठीमागे जे आहे घरावरती लिंबू टाकण्याचा जो प्रकार आहे हा अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा विषय आहे खरं तर, आणि या विषयाकडे या तळेगावमध्ये जास्त प्रमाणात भर टाकली जाते. नेमकं काय प्रकरण आहे आपण सुहास गरुड यांच्याकडनं जाणून घेऊयात. भाऊ, नेमका काय प्रकार आहे हा सांगा थोडक्यात.
अ, बेगड्याळीमध्ये मी राहतो. तर आमच्या जवळजवळ तळेगाव परिसरामध्ये आमच्या समाजाची मिळून जवळजवळ पन्नास एक एकर जागा आहे आणि ही जागा असताना आता जुन्या काळी एकोणीसशे सत्तावन्न साली या जागेला संरक्षित कुळ लागलेलं होतं, परंतु सत्तावन्न साली ते अ, कलेक्टरच्या माध्यमातून ते कुळ काढून टाकण्यात आलं. परंतु दमदाटी देऊन आणि त तलाट्याला हाताशी धरून सहा महिन्यानंतर परत लावण्याचा प्रयत्न काही अ, समाजकंटकांनी केला. महा महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि भारत सरकारच्या नियमाप्रमाणे इनाम वर्ग सहा ब आणि अ, नगरपालिका हद्द असन तर त्याला कुळ लागत नाही, परंतु ते ला लावून घेतलेलं आहे. आता जुन्या काळी आमची पण लोकं अशिक्षित होती व भांडणाला घाबरायची, यातून ते कुळ तसंच राहून गेलं. परंतु आत्ताचे जे सर्व तरुण मुलं आहे, जयंत भाऊ कदम असतील, विजय आगळे असतील किंवा सगळं अ, सर्व मुलं असतील आमचे, अ, या यांच्या माध्यमातून सर्वांनी मिळून एक कुळ काढण्यासाठी प्रयत्न चालू केले आणि त्याला यश पण येण्याचं अ, अ, यश पण येतं आहे. असं असताना काही जणांनी या या याच्यावरती कुळ असणाऱ्या काही व्यक्तींनी अ, माझ्या घरा घरावरती साधारण रात्री दहा वाजता घराच्या बाहेर येऊन त्याच्यावरती लिंबू आणि हळद कुंकू आणि टाकून करणी करण्याचा प्रयत्न केला. आता मी या गोष्टीला मानत नाही, परंतु हे करणे करणे आहे एवढ्यापुरतंच नाही आहे. हे आता मी असेन किंवा माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व मुलं असतील यांना यांच्या जीवितास हे कधीही धोका पोचू शकतात. आज लिंबाचा प्रयत्न केला, उद्या यांच्या हे सगळे फिरत असतात, यांना मारण्याचा पण प्रयत्न हे या अ, व्यक्ती करू शकतात. त्याच्याकरता पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन आणि पोलीस संरक्षणाची मागणी करता आज आलेलो आहोत.
साधारण ज्या व्यक्तींनी आपण सांगितलं की सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलेले आहे, साधारण महिला आहे की जेंट्स आहे?
अ, महिला आहे, महिला आहे, साधारण सत्तर एक वर्षाची महिला असेल.
महिला आहे. आणि सी सी टी व्हीमध्ये त्यांचा चेहरा वगैरे दिसतोय आपल्याला, नेमकं कोण नाव सांगाल, सांग-, सांगू शकता का आपण?
हो हो, क्लिअर क्लिअर दिसतो. नाव अजून त- तसं लक्षात येत नाही, परंतु महिला आहे, सत्तर एक वर्षाची महिला आहे.
अच्छा, सत्तर एक वर्ष.
हां.
भाऊ, काय सांगाल आपण? आपण वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुका अध्यक्ष आहात. अशा याच्यामध्ये आज संविधानिक लोकशाहीचा कायदा चालू आहे आणि या कायद्यामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जाते. नेमकं काय, कशा प्रकारे बघता आपण या प्रकार?
खऱ्या अर्थानं आपल्या ह्या देशामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा हा खूप अ, ताकदीने वापरला जातो, पण त्याला खतपाणी घालणारे सुद्धा खूप मोठे लोक आहेत. घडलेली घटना ज्यावेळेस कळली त्यावेळेस अ, अतिशय वाईट वाटलं. आपण या महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो आणि फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन जात असताना अशा प्रकारचे दलिद्री विचार घेऊन जाऊन आपण कुठेतरी चुकतोय का किंवा आपली मानसिकता कुठेतरी चुकते का, हा एक अ, प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि मी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा ही घटना घडली, अ, सुहास भाऊ असतील किंवा आमचे सगळे इथले गरुड फॅमिली, आगळे फॅमिली, हे सगळे फॅमिली इथं चांगले राहणारे लोक आहेत आणि त्यांच्यावरती असा हा आघात केला त्याबद्दल मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की अ, आज हे लिंबू टाकलं किंवा त्याच्यावरतून काही नाही आहे, पण भविष्यामध्ये आमची मुलं आहेत, जो त्यांचा महत्त्वाचा विषय की लिंबाने जर काय झालं नाही किंवा ही लोकं थांबत नसन तर पुढची घटना अ, काहीही घडू शकते. आणि म्हणून घाबरलेल्या अवस्थेमध्ये हे सगळे मंडळी या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. आणि मी या ठिकाणी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब असतील यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की तुम्ही ह्या गोष्टीचा सखोल चौकशी करून, ती एक महिला आलेली आहे, ती लिंबू टाकून गेलेली आहे, पण ती महिला नसून तिच्या मागं खूप लोकं असतील किंवा खूप मोठं षडयंत्र असू शकतं, तर ते षडयंत्र उघड पाडण्याचं काम पोलीस स्टेशनने करावं आणि संबंधित या अ, आमचे जे अ, सगळे परिवार आहे हा यांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी मी पोलीस स्टेशनला करणार आहे.
भाऊ, काय सांगाल?
जय भीम. जे जमिनीचे विषय आहे, जे कुळ कायद्याचे, त्या संदर्भात आपल्याच इथे नाही तर सगळीकडेच चालू आहे, हे भांडण चालू आहे. पण आज जो भाऊंवरती जो अंधश्रद्धेचा त्यांनी प्रकार केलेला आहे त्याची प्रथमतः मी निषेध करते. पण अशा लिंबू वगैरे यांना आम्ही आमचा समाज घाबरणारा नाही आणि आम्ही त्याला मानतही नाही. अंधश्रद्धेच्या विरोधात आमचा धम्म हा विज्ञानवादी आहे, त्यामुळं आम्हाला ह्या लिंबूनी फरक नाही पडणार. पण भीती या जीवनाच्या जीवनामध्ये आहे की पुढं काहीतरी स्फोटक, घातक किंवा मुलांना कुठल्या जीवनाची वीज इजा करण्याची भीती आहे म्हणून. आणि असाच समाजाला ज्या ज्या वेळेस जमिनीचा किंवा कुठला विषय निघेल त्यावेळेस असे लोक जे समाजकंटक असतात ते आपल्याला त्रास देतात. तर यापुढं त्रास होऊ नये म्हणून शासनाने तसेच पी आय साहेबांनी आपल्याला जे आश्वासन दिले आता की आम्ही कारवाई करू, तर खरंच कठोर कारवाई झाली नाही तर यापुढे असं होऊ शकतं. म्हणून इथंच आम्ही न थांबता इथं जर कारवाई नाही झाली तर पुढे जाऊन शासनाला किंवा कलेक्टर ऑफिसला किंवा तहसीलदार असे नाही तर आम्ही तहसील ऑफिसवरती मोर्चा करतो.
तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी सुहास भाऊ गरुड हे समाजकार्य करत असताना त्यांना या अशा अंधश्रद्धेचा विळखा घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही अ, लोकांनी, येथील रहिवासी काही नागरिक आहेत त्यांनी केलेला आहे. आणि यातच आता यांनी पोलीस स्टेशन तळेगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल केलेली आहे. अंधश्रद्धा कायदा अ, कायद्यान्वये त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, तळेगाव दाभाडे, मावळ.